नमस्कार मंडळी, सपनाज किचनमध्ये आज आपण अगदी खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणाऱ्या कडाकण्या कशा तयार करायच्या ते बघणार आहोत. आता या कडाकण्या करताना एकतर त्या खूप तेलकट होतात किंवा खूपच कडक होतात किंवा त्या पटकन लाल होतात. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर 2 कप मैदा घेतलेला आहे, त्यासाठी अर्धा कप इथे रवा घेतलेला आहे. तर रवा आपल्याला अगदी बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालेल. 0.75 कप इथे मी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. इथे 1 चमचा सुंठेची पावडर आणि बडीशेपची पावडर मी करून घेतलेली आणि व्यवस्थित त्याला चाळून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक 2-3 चिमूट आपल्याला मीठ लागेल. आणि या कडाकण्या अगदी खुसखुशीत होण्यासाठी इथे मी तेल घेतलेलं आहे. तर 2 कप मैद्यासाठी बघा या चमच्याने मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही टेबलस्पूनने घ्यायचं असेल तर 1 टेबलस्पून इतकं तेल घ्यायचं. आणि इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे, तर लागेल एवढं पाणी आपण इथे वापरणार आहोत. तर सगळ्यात आधी बघा एका भांड्यामध्ये आपल्याला गूळ काढून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित भांड्यामध्ये आधी खाली पसरवून घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. तर पाणी किती घालायचं, तर बघा गूळ भिजेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा या बारीक सारीक गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या ना तर आपल्या कडाकण्या अगदी सुंदर होतात. तर बघा साधारण अर्धा कप पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता हा गूळ आपल्याला पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. तर असाच ठेवून हा गूळ विरघळून घेतला तरीही चालेल किंवा थोडंसं गरम करून घ्यायचा. तर मी इथे गरम करून विरघळून घेते. तर हे पाणी आपल्याला उकळायचं नाही आहे, तर फक्त पाणी गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर बघा साधारण एक 3-4 मिनिटांमध्येच गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. आता हे पाणी आपण परातीमध्ये गाळून घेऊयात, म्हणजे ते पटकन गार होईल. तर ते पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर बघा साधारण एक 10 मिनिट हे पाणी मी असंच परातीमध्ये ठेवलं, तर आता ते पूर्ण थंड झालेलं आहे. आता यामध्ये जो मैदा घेतलेला आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यामध्येच आपल्याला रवा देखील घालायचा आहे. आणि आता यामध्ये आपल्याला आधी तेल गरम करून घालायचं आहे. तर बघा मी तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलं, ते या रव्यावरती घालून घेऊयात आणि व्यवस्थित याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी योग्य आहे. गुळाचं प्रमाण जर जास्त झालं तर कडाकण्या आपल्या खूप पटकन लाल पण होतात आणि त्या खूप कडक देखील होतात. त्यामुळे 2 कपसाठी आपल्याला 0.75 कप गूळ हे योग्य प्रमाण आहे. तर आता बघा हे मी तूप पिठामध्ये मिक्स करून घेतलं, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घातलं, सुंठेची आणि बडीशेपची पावडर घातली आणि आता हे पीठ या गुळाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी अर्धा कप गुळामध्ये पाणी घातलं होतं, तर एवढ्या प्रमाणामध्ये हे पीठ व्यवस्थित मळून होतं.
आता इथे जर तुम्हाला पीठ मळून झाल्यानंतर तुम्हाला जर वाटलं की पीठ थोडंसं सैलसर आहे तर त्यामध्ये थोडासा मैदा तुम्ही ॲड करू शकता, किंवा तुम्हाला जर वाटलं तर पीठ खूप घट्ट आहे तर त्याला थोडंसं पाण्याचा हात तुम्ही लावू शकता. पण इथे बघा हे पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे, खूप पातळ नाही आहे, खूप घट्ट नाही आहे. थोडंसं सैलसर असलं तरी पण चालेल, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे आणि रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे हे थोडंसं सैलसरच आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. याला मी व्यवस्थित असं मळून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून साधारण एक 20 ते 25 मिनिट तरी हे आपल्याला असंच मुरवत ठेवायचं आहे. आता एवढा वेळ का, तर यामधला रवा चांगला भिजला गेला पाहिजे, त्यामुळे हे आपल्याला साधारण एक अर्धा तास तरी असंच ठेवून द्यायचं आहे. तर बघा अर्ध्या तासानंतर यावरचं झाकण काढलं, पीठ आपलं छान मौसूद झालेलं आहे. याला मी थोडंसं तेल लावून पुन्हा एक मळून घेते. आता इथे मी यामध्ये मैदा वापरलेला आहे, तर तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. तर आता बघा या उंड्याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. तर तुम्हाला कडाकण्या कितपत मोठ्या किंवा केवढ्या लहान पाहिजेत त्या आकारानुसार तुम्ही याचे गोळे करू शकता. तर मी मध्यम आकाराचे गोळे इथे आधी तोडून घेते आणि त्यानंतर त्याला आपण छान गोल करून घेणार आहोत. आता एवढ्या पिठामध्ये बघा साधारण एक 30 ते 40पर्यंत कडाकण्या होतात. थोड्याशा लहान मोठा आकार होतो, त्यामुळे थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं. तर आता बघा मी गोळे करून घेतले. आता त्यातला एक गोळा मी काढून घेतला आहे. आपण या कडाकण्या तेल लावून लाटणार आहोत. तर तेल लावून जेवढं पातळ लाटता येईल तेवढं आपल्याला हे पातळ लाटून घ्यायचं आहे. आता इथे आपण मैदा वापरला आहे, त्यामुळे या लाटल्यानंतर थोड्याशा आकसल्या जातात, त्यामुळे आधीच आपल्याला ह्याला जास्त पातळ लाटून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी अगदी जमेल तेवढं पातळ इथे मी लाटून घेतलेले आहेत. आता या आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे इतरही कडाकण्या आपण लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी आधी अर्ध्या पिठाच्या कडाकण्या लाटून घेतल्या. बघा अगदी पातळ आणि एकसारख्या कडाकण्या मी इथे लाटून घेतलेल्या आहेत. आता त्या आपल्याला तळून घ्यायच्या. तर मी तेल चांगलं गरम करून घेतलं. बघा यामध्ये छोटीशी गोळी टाकली तर ती पटकन वरती येते, म्हणजे तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी एक कडाकणी सोडली आणि गॅसची फ्लेम मध्यम करून हे कडाकणी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर सगळ्या कडाकण्या आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. तर बघा कडाकणीला कडेने थोडीशी तांबूस दिसू लागले की आपल्याला पलटून घ्यायची आहे. खूप लाल रंगावरती या कडाकण्या आपल्याला तळायच्या नाही आहेत, अगदी हलक्याशा गुलाबी रंगावरती या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता मस्त अशी कडाकणी इथे आपली तळून झालेली आहे. अशाच प्रकारे उरलेल्या कडाकण्या आपण देखील तळून घेणार आहोत.
आता इथे आपल्या कडाकण्या तळून होत आहेत, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, त्या शेजारचं घंटीचं बटन प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. आणि पटकन व्हिडिओला लाईक करा. तर इथे बघा अशा प्रकारे ही देखील कडाकणी आपली तळून तयार झालेली आहे. तर आपण ती काढून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे मी सगळ्या कडाकण्या तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता कडाकण्या अगदी मस्त झालेल्या आहेत, खूप लाल झालेल्या नाही आहेत आणि अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत, कुठेही या तेलकट झालेल्या नाही आहेत, मऊ पडलेल्या नाही आहेत. तर तुम्ही देखील या नवरात्रीला या कडाकण्यांच्या नैवेद्य नक्कीच देवीला अर्पण करा. पुन्हा लवकरच भेटणार आहोत अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.